नमस्कार, COOK with SONAL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण रवा आणि बटाटा वापरून पटकन बनवता येईल असा नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहोत. हा पदार्थ खायला खूप छान लागतो, वरतून कुरकुरीत आणि आतून छान असा जाळीदार हा पदार्थ तयार होतो. कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये पटकन होणारी ही रेसिपी कशी बनवायची ते आपण बघूयात. त्यासाठी आपल्याला दोन वाटी रवा घ्यायचा आहे, अर्धा चमचा खाण्याचा सोडा, अर्धी वाटी दही, थोडीशी कोथिंबीर, अद्रकीचा तुकडा, दोन बटाटे घ्यायचे आहेत. बटाट्याची साल काढायची आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्यात. आता एका भांड्यामध्ये आपण हे बटाटे खिसून घेऊयात. तर एका खिसणीने हे दोन्ही बटाटे आपल्याला व्यवस्थित असे खिसून घ्यायचे आहेत. बटाटे खिसल्यानंतर त्याला खूप वेळ तसंच ठेवायचं नाही, नाहीतर ते लालसर पडतील. लगेचच याच्यामध्ये रवा टाकायचा आहे. दोन वाटी रवा आहे तर त्यासाठी अर्धी वाटी दही टाकायचं आहे, एक वाटी भरून पाणी टाकायचं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान त्याला एकजीव करून घ्यायचा आहे. तर पहा, आता मी व्यवस्थित असं याला मिक्स करून घेतलं आहे. चमच्याने सुद्धा आपण याला अजून एकदा मिक्स करू. या प्रकारचं पीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. खूप त्याला पातळ करायचं नाही, थोडंसं घट्टसर ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, हिरव्या मिरच्यासुद्धा टाकूयात. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अद्रकीचा तुकडा आपण घेतलेला आहे तो बारीक खिसून टाकायचा आहे. ठेचून टाकला तरीही चालेल. एका छोट्या खिसणीने याला मी व्यवस्थित असं खिसून टाकलंय. अर्धा चमचा मीठ टाकायचंय किंवा तुम्ही चवीनुसार सुद्धा टाकू शकता. आता याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकायचा आहे. सोड्याचं प्रमाण आपल्याला कमीच ठेवायचं आहे, कारण सोडा जर पदार्थामध्ये जास्त झाला तर तो खावत नाही आणि टेस्टसुद्धा वेगळी लागते. पाव वाटी पाणी टाकायचं आणि व्यवस्थित असं याला आता मिक्स करून घ्यायचं. दही आणि सोडा टाकल्यामुळे पदार्थ छान हलका फुलका होतो आणि मस्त त्याला जाळी पडते. तर पहा, व्यवस्थित असं आता याला मिक्स करून घेतलंय. पहा, या पद्धतीचं पीठ आता तयार आहे. कढई चांगली गरम करून घ्यायची, त्याच्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकायचं. आता याच्यामध्ये दीड पळी आपल्याला पीठ टाकायचं आहे. चमच्याने याला व्यवस्थित असं आता आपल्याला गोल करून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ करायचं नाही, थोडं जाडसर ठेवायचं आहे, म्हणजे आतून छान अशी त्याला जाळी पडते.
तर पहा, थोडंसं फक्त मी याला चमच्याने असं गोल करून घेतलंय, खूप त्याला पातळ केलेलं नाही. आता बारीक गॅसवरती हे आपल्याला पाच मिनिटे शिजून घ्यायचं आहे. पूर्ण झाकण याच्यावरती ठेवायचं. पाच मिनिटानंतर आपण याला पलटी करूयात. पलटी करताना उलथन्याने अगोदर सर्व कडा याच्या मोकळ्या करून घ्यायच्या आणि याला नंतर पलटी करायचं. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला याला पाच मिनिटे शिजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकायचं आहे, अर्धा चमचाभर. वापस पूर्ण झाकण ठेवून पाच मिनिटे मी याला शिजून घेत आहे. पाच मिनिटानंतर पूर्णपणे हे शिजलेलं आहे. आता मोठ्या गॅसवरती फक्त याला आपल्याला क्रिस्पी होण्यासाठी थोडंसं पलटी करायचं आहे. एक ते दोन वेळेस पलटी करून भाजायचं, म्हणजे वरतून छान असं ते क्रिस्पी होतं. तर पहा किती छान असं त्याला क्रिस्प आलेला आहे आणि मस्त असा हा पदार्थ तयार झाला आहे. त्यातील बटाटासुद्धा खूप छान असा शिजला गेलेला आहे. दिसायला पण छान दिसतोय आणि खायलासुद्धा हा पदार्थ खूप छान लागतो. असाच सुद्धा तुम्ही याला खाऊ शकता किंवा मग हिरवी चटणी याच्यासोबत खूप छान लागतो. तर पहा, मस्त असा हा पदार्थ बनवून तयार आहे. कमी वेळेत कमी साहित्यात काहीतरी नवीन बनवायचं आहे तर हा पदार्थ नक्की करून बघा, खायला खूप छान लागतो. नेहमीचा पोहा उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने नवीन प्रकारचा नाश्ता नक्की करून बघा. मुलांनासुद्धा टिफिनमध्ये हा पदार्थ खूपच आवडेल. तुम्हाला जर आजचा हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.